नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या वायद्यांमध्ये घसरण, सोयाबीन आणि सोयाबीनमध्ये सुधारणा. त्यानंतरची बातमी आहे, सोलापूर जिल्ह्यात दमदार पावसाने नदी नाल्यांना पाणी, ओढ्यात तिघे वाहून गेले, दोघे बचावले, तिसरा बेपत्ता. त्यानंतरची बातमी आहे, हवामान खातं म्हणतंय जळगावात मान्सूनची एंट्री, पण जळगावकरांना पावसाची प्रतीक्षा. त्यानंतरची बातमी आहे, कोकणात पावसाचा जोर वाढला, पावसामुळे बळीराजा सुखावला, पेरणीच्या कामांना वेग. त्यानंतरची बातमी आहे, दिलासादायक, तुरीला हंगामातील सर्वोच्च दर, बळीराजाला दिलासा. त्यानंतरची बातमी आहे, कृषी खाते झोप काढते का? 266 रुपयाची खताची गोणी 800 रुपयांना, संभाजीराजेंचा हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, कांदा खरेदीचं उद्दिष्ट 5 लाख टनाचं, खरेदी मात्र 24,000 टन, सरकारी खरेदी केंद्रांना लागणार टाळे. त्यानंतरची बातमी आहे, वादळी पावसाचा नंदुरबारला मोठा फटका, केळीच्या बागा जमिनीतोस्त, अद्याप पंचनामे नाहीत. त्यानंतरची बातमी आहे, 2 दिवस थांबा, सगळं सरळ करू, शेतकऱ्यांच्या प्रश्नावरून शरद पवारांचा सत्ताधाऱ्यांवर निशाणा. त्यानंतरची बातमी आहे, सोलापुरात 8 दिवसापासून मुसळधार पाऊस, जनजीवन विस्कळीत, अनेकांच्या घरात पाणी. त्यानंतरची बातमी आहे, उजनी धरण 100% भरणार, हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी वर्तवला अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, मुसळधार पावसामुळे सोलापूर परभणीत रस्ता खचला, बीडमध्ये पुलावरून नागरिकांचा जीवघेणा प्रवास. त्यानंतरची बातमी आहे, राजकीय नेते निवडणुकीच्या माहोलातच खरीप हंगाम धोक्यात, शेतकऱ्यांकडे राज्य सरकारचं दुर्लक्ष, किसान सभेचा हल्लाबोल. त्यानंतरची बातमी आहे, कृषी विभागाच्या धाडीत बनावट खत साठा जप्त. त्यानंतरची बातमी आहे, कोल्हापूर जिल्ह्यात खतांचा तुटवडा जाणवण्याची शक्यता, कृषी विभागाचा आंधळा कारभार. त्यानंतरची बातमी आहे, ई पीक पाहणीला शेतकऱ्यांचा कमी प्रतिसाद. त्यानंतरची बातमी आहे, पुरेशा पावसाअभावी खानदेशात पेरण्या रेखडत. त्यानंतरची बातमी आहे, पश्चिम विदर्भात अखेर मान्सूनचे आगमन. त्यानंतरची बातमी आहे, व्हॉट्सअप फेसबुकद्वारे आव्हान करण्यापेक्षा कृषी मंत्र्यांनी ग्राउंडवर येऊन काम करावं, संभाजीराजे छत्रपतींचा संताप. त्यानंतरची बातमी आहे, मराठवाड्यात 12 दिवसात 11 जणांचा वीज पडून मृत्यू. त्यानंतरची बातमी आहे, निधी वाटपात Maharashtraवर पुन्हा अन्याय, राज्यातील नेत्यांची मोदी शाह समोर बोलण्याची हिंमत नाही, पटोले यांची टीका.
त्यानंतरची बातमी आहे, महापुराच्या धास्तीने कोल्हापूर प्रशासन अलर्ट, पण अद्याप पावसाची प्रतीक्षाच. त्यानंतरची बातमी आहे, पूर्णपणे शेतकरी भिमुख कामावर लक्ष केंद्रित करा, शिवराज सिंग चौहान यांच्या कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांना निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, पुणे जिल्ह्यातील 26 धरणात 6.5 TMC पाण्याची आवक. त्यानंतरची बातमी आहे, देशात 70% हळदीची लागवड. त्यानंतरची बातमी आहे, येलदरीसह दुधानीतील जलसाठा वाढला. सेलू परतूर शहरासह परभणी, जालना जिल्ह्यातील शेकडो गावांना दिलासा, नदी ओढ्यांना पूर. त्यानंतरची बातमी आहे, हिंगोली तालुक्यात 4 मंडळात अतिवृष्टी. त्यानंतरची बातमी आहे, ओबीसी नेत्यांना विश्वासात घेऊन सगळे सोयरे अधिसूचना काढणार, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गवाही. त्यानंतरची बातमी आहे, PM किसान सन्मान निधीच्या 17व्या हप्त्याची तारीख जाहीर, मात्र वेबसाईट ठप्प. PM किसान सन्मान निधीच्या 17व्या हप्त्याची घोषणा झाली आहे. आता रक्कम कधी जमा होणार याची उत्सुकता शेतकऱ्यांना लागली आहे. याबाबत माहिती समोर आली असून 17वा हप्ता 18 जूनला शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.